मित्रांनो, तुमचा लोकशाहीवर विश्वास आहे का? माझा तर पूर्ण विश्वास आहे, कारण भारताची लोकशाही ही जगातील सगळ्यात मोठी, सगळ्यात बळकट अशी लोकशाही आहे. पण जेव्हा देशातला एक सत्तेसाठी हापापलेला नेता, या नेत्याकडून देशातील संवैधानिक संस्थांवर, लोकशाहीच्या संस्थांवर सतत बेछूट असे आरोप केले जातात, त्यावेळेस प्रश्न हा पडतो की हा देशासाठी आहे की देश याच्यासाठी आहे? याचे प्रश्न ऐकून परत मलाच प्रश्न असा पडतो की हे प्रश्न हा खरंच देशासाठी विचारतोय की याला जो समोर पराभव दिसतोय या पराभवाच्या भीतीपोटी हा प्रश्न विचारतोय. राहुल गांधी आणि काँग्रेस पक्ष यांचा पराभव झाला की लगेच ईव्हीएम मशीन, फसवणूक, मतदानात गडबड, निवडणूक आयोगासोबत फिक्सिंग असे आरोप करत सुटतात. आता बिहारच्या निवडणुकांचे अंदाज लागताच, बिहारच्या निवडणुकांचा यांनी सर्वे केलेला असेल आणि याचे अंदाज येताच राहुल गांधींनी एका प्रसिद्ध वृत्तपत्रासाठी एक लेख लिहिला. आता मजेची गोष्ट अशी आहे की ज्या व्यक्तीला श्रद्धांजली पर दोन शब्द लिहिण्यासाठी इंटरनेटची, गुगलची मदत घ्यावी लागते, त्यांनी इतका मोठा लेख लिहिला. बरं, त्यात काय लिहिलं तर यांनी त्यात त्यांचीच जुनी टिमकी जे दरवेळेस ते वाजवत असतात तेच परत वाजवलेली आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकांवर फिक्सिंगचा आरोप हे आणि थेट निवडणूक आयोगालाच त्यांनी दोष देण्याचं काम या लेखातून केलेले. पण यावेळेस त्यांना निवडणूक आयोगाने आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सडेतोड असं उत्तर दिलेलं आहे. दोघांनी फक्त उत्तरच दिलेलं नाही तर राहुल गांधींना भर चौकात नागडा केलेला आहे. याच उत्तराच्या आधारे आज आपण राहुल गांधींच्या सगळ्या प्रत्येक आरोपाची चिरफाड करणार आहोत पुराव्यानिशी आणि आकड्यासोबत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओच्या शेवटी मी एक मोठा खुलासा करणार आहे की राहुल गांधींचा नेमका डाव काय आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. राहुल गांधीचे निवडणूक आयोगांवर आरोप काय काय आहेत हे बघू. सगळ्यात पहिला आरोप आहे की महाराष्ट्राचा निकाल फिक्सिंग करण्यात आला आहे. निवडणूक आयोगाचा याच्यावर उत्तर आहे की सर्व मतपेट्या सील करताना काँग्रेसचे प्रतिनिधी उपस्थित होते, मतपेट्या उघडताना काँग्रेसचे प्रतिनिधी होते आणि सर्व मतमोजणी होत असताना ही मतमोजणी काँग्रेसच्याच प्रतिनिधींसमोर झाली. म्हणजे मतपेट्या सील करताना, मतपेट्या उघडताना, मोजणी होत असताना तीनही वेळेस जर मतप्रतिनिधी होते तर ते ते करत काय होते, त्यांनी ऑब्जेक्शन का घेतलं नाही? आणि नेमकं जर फिक्सिंग झाली म्हणताय राहुल गांधी तर नेमकं काय फिक्स केलं?
या प्रश्नाचा राहुल गांधी का उत्तर देत नाहीये? राहुल गांधींचा दुसरा प्रश्न आहे, शेवटच्या दोन तासात पासष्ट लाख मतं पडली, ही मतं कुठून आली हे संशयास्पद वाटतं. तर यावर उत्तर असं आहे की महाराष्ट्राची लोकसंख्या आणि मतदान केंद्राची लोकसंख्या पाहता खरं तर शेवटच्या दोन तासामध्ये एक कोटी सोळा लाख मतदान अपेक्षित होतं, म्हणजे पासष्ट लाख मतदान. आणि दिवसभर उन्हाचा तडाखा पाहत मतदारांनी संध्याकाळीच निघणं पसंत केलं होतं. त्यामुळं आणि मतदानाची रांग आणि बाकीच्या गोष्टी जर बघितल्या तर हे जे मतदान झालेलं आहे हे मतदान देखील कमी झालेलं आहे. आणि यातून आणखीन एक मुद्दा होता की मतदान जे आहे ते हळूवार होत होतं. राहुल गांधींचा तिसरा आरोप आहे मतदानाच्या आकड्यामध्ये फेरफार झाली. यावर निवडणूक आयोगाकडून उत्तर आलेलं आहे की मतदार केंद्रांवर काँग्रेसचे प्रतिनिधी, प्रत्येक मतदार केंद्रावर काँग्रेसचा प्रतिनिधी होता. आकडे आधीच जाहीर झालेले होते. मतदान किती झालं हे मतपेट्या सील करतानाच डिक्लेअर केलेलं होतं त्यावेळेस. आणि मतपेट्या उघडताना रिझल्ट लागण्याआधी कोणत्याही प्रकारचे यांनी ऑब्जेक्शन्स नोंदवले नाही. फक्त गोंधळ घालायचा असं ठरवून राहुल गांधींचे प्रश्न आहेत. या प्रश्नांमध्ये एका पैशाचाही दम नाहीये. राहुल गांधींचा पुढचा आरोप आहे की मतदार याद्या बोगस आहेत, मतदार याद्यांमध्ये बोगस नावे आहेत. नऊ पॉईंट सत्याहत्तर कोटी मतदारांमध्ये फक्त एकोणनव्वद एट्टी नाईन अपील आलेले आहेत, म्हणजे शून्य पॉईंट शून्य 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 नऊ, शून्यानंतर तीन शून्य आणि त्यानंतर नऊ. आता इतके कमी अपील असल्यानंतर ही यादी बोगस म्हणणं हास्यास्पद नाही वाटत का? राहुल गांधींचे आरोप ऐकून पाहून हसावं की रडावं हेच कळत नाही. यानंतरचा सगळ्यात मोठा आरोप, राहुल गांधी म्हणतात निवडणूक आयोग जनतेला माहिती देण्यात अपयशी ठरलेला आहे. निवडणूक आयोगाने झालेल्या मतदानाचा व्हिडिओ फुटेज दिलेला नाहीये. यावर निवडणूक आयोग म्हणतो की ही सगळी माहिती, आकड्यांची, व्हिडिओ फुटेजची सगळ्या गोष्टी निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर सगळ्या गोष्टी उपलब्ध आहे. राहुल गांधी फक्त खोटं पसरून गोंधळ घालू इच्छितात, त्यांना फक्त अराजकता पाहिजे. या गोष्टींची वारंवार माहिती निवडणूक आयोगाकडून देण्यात आलेली होती, पण यांना माहितीशी काही घेणं देणं नाहीये. यांना फक्त गोंधळ घालायचा आहे. यांना काही लोक जे काठावरती आहे त्यांच्या डोक्यात काहीतरी संशयाचा संशय कल्लोळ करून यांना आपली राजकीय पोळी भाजवायची आहे. यांना स्वतःच्या पक्षाचं कार्य दिसत नाहीये, स्वतःच्या पक्षाची लोकांमध्ये या पक्षाविषयी असलेली भावना ही बघायची नाहीये, यांचं मुस्लिम धार्जिणं प्रेम दिसत नाहीये यांना. यांना हे दिसत नाहीये देशातला हिंदू जागा होतोय, एक होतोय आणि तो एक गठ्ठा वोट करतोय.
यांना बेसिक गोष्टीकडे जायचं नाहीये, यांना स्वतःचा उदो उदो करून घ्यायचा आहे आणि त्यावरही जेथे हे पडतील तेथे हे निवडणूक आयोगाला त्यानंतर जिंकून आलेल्या पार्टीला म्हणजे भाजपाला दोष देणार. आता मजेची गोष्ट बघा, ज्या राज्यांमध्ये काँग्रेस किंवा त्यांच्या इंडी आघाडीचा विजय होतो, जसं काश्मीर आहे, पंजाब आहे, हिमाचल आहे, झारखंड आहे, कर्नाटक आहे, केरळ आहे, पश्चिम बंगाल, तेलंगणा, तामिळनाडू आणि भरपूर राज्य आहेत जेथे भाजपाचा पराभव झालेला आहे. येथे भाजपाचा पराभव झाला की त्यांना राहुल गांधी आणि त्यांच्या चमच्यांना ईव्हीएम अगदी बरोबर वाटतं, लोकशाहीचा विजय, बाकीच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित. तेथे ना निवडणूक आयोगांवर टीका, ना सुप्रीम कोर्टावर, ना ईव्हीएमवर कसलाही त्यांना कुठेही आक्षेप नसतो. अगदी पंजाब सारख्या राज्यामध्ये त्यांचा पूर्ण धुवा उडाल्यानंतरही त्यांना तेथेही काहीही प्रश्न पडत नाही. पण जिथेही भाजपा जिंकली की लगेच महाशय उठून उभा राहणार, ईव्हीएम मध्ये फसवणूक झाली, ईव्हीएम ईव्हीएम हॅक झालं, निवडणूक आयोग भ्रष्ट आहे, ईडी सीबीआय मोदी यांच्या खिशात आहे, याच गोष्टी ते करून वारंवार. आणि बघा रिपीट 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 त्याच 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 कंडिशन ही करून ठेवलेली आहे की राहुल गांधीच्या काही चमच्यांना असं वाटतं की देशामध्ये बॅलेट पेपरवर जर निवडणूक झाली तर खरंच काँग्रेस निवडून येईल, ही कंडिशन लोकांची करून ठेवली यांनी. पण हा दुटप्पीपणा पाहून, हे खोटारडेपणा पाहून, हा आणि हा इतक्या वेळेस रिपीट झालेला आहे की आता लोक हसायला लागलेली आहेत. भारतीय जनता आता सुज्ञ झालेली आहे. आपलं वोट कुठं करायचंय, कोणत्या पक्षाला द्यायचंय, आपण राज्यांची लिस्ट काढा, काँग्रेसची प्रत्येक राज्यामध्ये पिछेहाट होते आणि समोर बिहारच्या निवडणुका आहे आणि बिहारच्या निवडणुकांमध्येही ज्या पद्धतीने काँग्रेसची पिछेहाट होताना दिसते, पराभवाची चाहूल लागल्यामुळेच हा सगळा प्रपंच, इतका मोठा लेख. लक्षात घ्या, लोकशाहीचा अपमान करणाऱ्या खोट्या गोष्टींना, थिअरींना जनता अजिबात भीक घालत नाही. आणि आपल्याला काय वाटतं, या आरोपांमागे मुख्य हेतू काय असावा? सगळ्यात महत्त्वाचा एक नंबरचा हेतू तो म्हणजे पराभव स्वीकारायची वृत्ती नाही, स्वतःचं अज्ञान लपवायचं, स्वतःचं अकर्तृत्व लपवायचं, लोकशाही यंत्रणांवर, संवैधानिक यंत्रणांवर संशय टाकून देशात गोंधळ माजवायचा आणि गोंधळात आपल्याला आपल्या पदरात जितके अधिक वोट पडतील ते पाडून घेण्याचा हा प्रयत्न आहे. हिटलरने म्हटलेलं होतं की तुम्ही जितक्या वेळेस खोटं वारंवार बोलाल, तुमचं खोटं एक दिवस लोक सत्य मानू लागतील. आणि राहुल गांधींना हे माहिती आहे की यंत्रणांवर वारंवार आरोप करत राहिलं तर आपलं अपयश लोक विसरतील, पण या देशामध्ये लोकशाहीवर प्रेम करणारे माझ्यासारखे, तुमच्यासारखे असंख्य अगणित लोक आहेत आणि हे लोक सुज्ञ लोक आहेत. एकोणावीसशे पन्नास पासून काँग्रेस पक्षाने निवडणूक आयोगावर आपली हुकूमत गाजवलेली आहे. टी एन सेशन हे निवडणूक आयोगाचे पहिले असे आयुक्त होते ज्यांनी आदर्श आचारसंहिता भारतामध्ये लागू केली होती आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणली होती. याच पारदर्शकतेला मोदी सरकारने आणखीन पारदर्शक केलंय. विरोधकांची समिती नेमलेली आहे, सगळ्या गोष्टी ऑनलाईन आहेत, तरीही राहुल गांधींना त्रास आहे. खरं तर राहुल गांधींना लोकशाहीची चिंता, देशासाठी काही प्रेम हे असं अजिबात नाही. त्यांना चिंता आहे त्यांना मिळणाऱ्या पॉवरची, त्यांना मिळणाऱ्या खुर्चीची, आणि खुर्चीची ही सगळी स्टोरी आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, राहुल गांधींच्या आरोपामध्ये किती तथ्य आहे की काही तथ्य असेल जरी नसेल जरी आपलं काय मत असेल हे कमेंट सेक्शनमध्ये लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. राजकीय अंधश्रद्धा मोडून काढण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जुने असाल तर चॅनलची मेंबरशिप घ्या. आपल्या मेंबरशिपमुळे आम्हाला खूप खूप मदत होते. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.